मी महाराष्ट्राचा आणि महाराष्ट्र माझा असं म्हणत राज ठाकरेंनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाची स्थापना केली आणि या गोष्टीला आता एकोणीस वर्ष पूर्ण झालेली आहेत. त्यातच मनसेचा गुढीपाडवा मेळावा काही तासांवर येऊन ठेपलेला आहे. या मेळाव्यात राज ठाकरे काय बोलणार याकडे सर्वांचंच लक्ष आहे. राज ठाकरेंच्या अजेंड्यावर कोणते विषय असू शकतात याबाबतचा हा Special Report पाहूया.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो,
राज ठाकरे गुढीपाडव्याला काय बोलणार? कुणाला धुणार, कुणाला फटकवणार? कबर ते कामरा, ठाकरेंचा काय अजेंडा? राज ठाकरे महाराष्ट्राच्या राजकारणातला सर्वात फायर ब्रँड नेता. एखादा मुद्दा हाती घेतला की भाषणात त्या मुद्द्यावर तुटून पडणार म्हणजे पडणारच. मुद्देसूद आणि आक्रमक शैली हे त्यांच्या भाषणाचं वैशिष्ट्य. त्यांच्या तावडीत कुणी सापडला की त्याची साल्टी त्यांनी काढलीच म्हणून समजा. कधी विनोदी शैली तर कधी रोखठोक टीका. त्यामुळे राज ठाकरेंच्या भाषणाकडे सर्वांचंच लक्ष असतं. या पार्श्वभूमीवर मनसेचा गुढीपाडवा मेळावा काही तासांवर येऊन ठेपलेला आहे. राज ठाकरे यांनी आधीच औरंगजेबाच्या कबरीबाबत गुढीपाडवा मेळाव्यात बोलणार असं जाहीर केलं होतं.
तीस तारखेला आपली गुढीपाडव्याची सभा आहे. सर्वजण जोमाने, जोशात, उत्साहात सर्वजण शिवतीर्थावरती पोहोचा. अनेक विषय आहेत. औरंगजेब कबरीत राहतो का बाहेर येतो, जातीयवादाचा विषय आहे, इतर सगळे महाराष्ट्रातले प्रश्न आहेत, पक्षाचं धोरण आहे, पक्षाची भूमिका आहे, महाराष्ट्राबद्दलचं माझं मत आहे, मुंबईबद्दलचं माझं मत आहे, अनेक विषय सगळे साचलेले आहेत. ते सगळे जण गोष्टी मी तीस तारखेला आपल्याशी मी तिथे शिवतीर्थावरती बोलणार आहे.
काही दिवसांपूर्वीच राज ठाकरे यांनी गंगा स्नानावरून खिल्ली उडवत गंगेच्या शुद्धीकरणाचा विषय मांडला. त्यावरून देखील मनसेवर टीकेची झोड उठवण्यात आली. यावर सुद्धा मनसे अध्यक्ष राज ठाकरे उद्या प्रत्युत्तर देतात का हे पाहणं महत्त्वाचं असेल.
तो मुद्दा प्र, प- प्रदूषणाचा होता. नदी प्रदूषण ज्या मोठ्या प्रमाणात जे चालू आहे संपूर्ण देशामध्ये, त्याच्यावर त्यांनी बोट ठेवलं होतं, त्याच्यावर अंकुश ठेवला होता. आणि ते जर सत्ताधारी पक्षांना झोंबलं असेल तर त्यात गैर काय, चुकीचं काय आहे? बरोबर बोलले ना ते, ते बोलले बरोबर म्हणून तुम्हाला झोंबलं ना. तुम्ही वीस हजार करोड रुपये त्या गंगेच्या साफसफाईसाठी, स्वच्छतेसाठी आतापर्यंत खर्च केले असं मी ऐकलं, मग ते गेले कुठे?
सध्या औरंगजेबाच्या कबरीवरून वाद सुरू आहे. त्याचप्रमाणे दिशा सालियनचाही मुद्दा पेटलेला आहे.
आणि हल्ली नव्यानं सुरू झालेल्या कुणाल कामराच्या गाण्याच्या वादावरही राज ठाकरे आपल्या शैलीत बोलणार असल्याचं समजतंय.
बीडच्या देशमुखांचं प्रकरण दाबण्यासाठी औरंगजेबाला बाहेर काढायचं, औरंगजेबाचं प्रकरण बाहेर काढण्यासाठी अजून काहीतरी एक गोष्ट करायची, त्याच्यानंतर ते, ते हे बोलतात विरोधी पक्षातले था-, आदित्य ठाकरे आणि हे त्याला विरो-, विरोध करतात म्हणून त्यांचं दिशा सालियन प्रकरण आणायचं, दिशा सालियन आणलं म्हणून त्यांनी मग ते कामराला आणलं. हेच चालू आहे गेले महिने दोन महिने, अधिवेशन त्याच्यातच गेलं.
मागच्या गुढीपाडव्याला लोकसभा निवडणुका होत्या आणि यावर्षी सध्या तरी निवडणुका नाहीये. काही महानगरपालिकांच्या निवडणुका येण्याची शक्यता आहे. त्यावर राज ठाकरे काही बोलतात का असा देखील प्रश्न विचारला जातोय.
तर मागच्या वेळेला त्याला लोकसभा निवडणुकीची पार्श्वभूमी होती, यंदा तशी काही निवडणुकीची कोणती पार्श्वभूमी मला दिसत नाही. महानगरपालिकेच्या निवडणुका ह्या लांबणीवरच चालल्यात. जर तो महानगरपालिकेच्या निवडणुका वेळेत झाल्या असत्या तर कदाचित ती पार्श्वभूमी होती. आता जे काही महाराष्ट्रात ज्या काही राजकीय घडामोडी चालू आहेत किंवा घडलेल्या आहेत, घडता आहेत, ह्याच्यावर नक्कीच राज ठाकरे साहेब भाषण करतील किंवा त्याच्यावर भाष्य करतील.
मनसेच्या गुढीपाडवा मेळाव्याला आता अवघे काही तास उरलेत. त्यामुळे राज ठाकरेंचे तोफगोळे कोणत्या दिशेनं आणि कुणावर आदळणार याकडे सगळ्यांचे डोळे लागले आहेत. महत्त्वाचं म्हणजे राज ठाकरेंच्या निशाण्यावर सत्ताधारी असतील असे संकेत मिळाले असले तरी राज ठाकरे सवयीनुसार विरोधकांना देखील खडेबोल सुनावण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. भूषण शिंदेसह ब्युरो रिपोर्ट, lokshahi marathi, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.